पंढरी म्हणजे Nashik. या नाशिकमध्ये आपण आलो आहोत गोटूदादाच्या मिसळसाठी. गोटूदादाच्या मिसळसाठी जाण्यासाठी हा जो रस्ता आहे हा थोडासा लेफ्ट मारावा लागतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला गोटूदादाची मिसळ भेटून जाईल. मिसळ मिसळ मिसळ, तर मिसळ कुठली मिसळ? नाशिकची मिसळ. मिसळची पंढरी असणारी Nashik. या नाशिकमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळ भेटतील. आज आपण आलो आहोत गोटूदादांकडे. गोटूदादाचं मिसळ तुम्हाला मिळेल मेन रोडवरती. चांदीच्या गणपतीपासून राईट साईडला वळायचं आणि दुसरा लेफ्ट मारायचा. चांदवडकर यांच्या अपोजिट साईडला एक छोटीशी गल्ली आहे, तिथं तुम्हाला मिळेल गोटूदादाची मिसळ. तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत गोटूदादाची मिसळ कशी आहे त्याची चव बघण्यासाठी आणि त्याबद्दल माहिती करून घेण्यासाठी. तर चला तर मग.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत मिसळची पंढरी नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आपण आज आलेलो आहोत Gotu Dada misal pav या ठिकाणी. Gotu Dada मिसळ मेन रोडवरती कोणाला विचारा, कोणीही सांगेल तुम्हाला की गोटू दादाची मिसळ कुठं मिळते. मिसळबद्दल विशेष सांगायचं म्हटलं तर पोटाला त्रास न होणारी आणि चवीला उत्कृष्ट असणारी ही मिसळ तुम्हाला मिळेल मेन रोडवरती Gotu Dada. गोटू दादाबद्दल सांगायचं ठरलं तर एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि आज नावारूपाला आणलेला आहेत. या ठिकाणी तुम्हाला जिरा राईस, मसाला राईस, वडापाव, त्याच्यानंतर त्यांच्याकडे असणारं सँडविच, आणि सँडविचबद्दल मी काय सांगायचं ते ऐकूया त्यांच्या मुलाकडून.
हे बघा तर्री
स्वतःची स्टफिंग येते, एकदम वेगळं सँडविच आहे आपल्याकडे. बटाटे बटाटे सगळ्या ह्याच्यात होऊन जातात, त्यामुळे एक सँडविचचा एक वेगळा प्रकार आहे आपल्याकडे.
वांग्याच्या भरताचं सँडविच ही आपली स्पेशालिटी आहे असं.
Yes.
मिसळ म्हणजे फक्त खाण्याचा पदार्थ नाही किंवा जिभेच्या चोचले पुरवणारा एखादा घटक नाही आहे, तर ही इमोशन आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये मिसळबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर आहे आणि तो तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळेल. नाशिकचे काय असे स्पॉट्स आहेत की जिथं मिसळ म्हणजे मिसळच आहे आणि त्या मिसळला तोड नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात गरमागरम भजी, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात गरमागरम भजी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेली आहे आणि जिरा राईस देखील आहे आणि दाल राईस देखील आहे आणि आत्ताच आपल्यासाठी खास आलेला आहे मसाला राईस. आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत भेट देण्यासाठी. याचं कारण आहे मालकाचं असणारं त्याच्या धंद्याप्रती श्रद्धा आणि लोकांचं असणारं प्रेम आणि त्या मालकाची असणारी लोकांबद्दल आपुलकी ही तुम्हाला पुढे बघायला मिळणार नाही. कोणाला विचारा Gotu Dada. Gotu Dada एक अशी व्यक्ती, मनाने निर्मळ, प्रेमळ, सज्जन. तुम्ही इथं मिसळ खायला आल्यानंतर तुम्हाला दिसेलच त्यांच्या वागण्या बोलण्यातून. मी मागच्या 5 ते 10 वर्षापासून बघतोय गोटू दादाबद्दल सांगायचं ठरलं तर तेवढं कमी आहे.
ही आहेत Gotu Dada, लोकांसाठी गरमागरम पुरी सर्व करणारे आणि लोकांमध्ये प्रेम वाढवणारे. आता Gotu Dada स्वतः प्रेमाने पुरी भाजी भरून लोकांना खाऊ घालतात आणि या ठिकाणी तुम्ही ते बघू पण शकतात. गोटूदादाबद्दल म्हणायचं जर ठरलं तर कांदा एकदम बारीक चिरलेला असावा, चव जी नेहमी बदलणारी नसावी, पुरी ही अशी कचोरीसारखी फुगलेली असावी, असा त्यांचा नेहमी अट्टहास असतो.
घ्या.
आता आपण पुरी भाजी बघितली, आता आपण बघूया मिसळ. मिसळमध्ये जी असते सर्वात महत्त्वाची ती शेव, आणि नाशिकच्या मिसळमध्ये फरसाण नसतं मित्रांनो. आणि त्या शेव नंतर येतं त्याच्यामध्ये मोड आलेलं कडधान्य, रस्सा आणि थोडीशी चवीपुरती तर्री आणि कांदा आणि एक छोटीशी लिंबाची खाप.
मी असं ऐकलं की तुमच्या अजून पण कॉलेज रोडला एक शाखा आहे म्हणून.
हो, जसं इथे आहे आपलं Gotu Dada वडापाव नावाने मेन रोडवरती आहे, त्याचप्रमाणे आपलं कॉलेज रोडला BYKच्या बॅक गेटला MH 15 car mall समोर वृंदावन मिसळ नावाने आहे. तिथे पण हेच सगळे आयटम आहेत, सकाळी 7 वाजेपासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
तिथला मसाला आणि इथला मसाला काही फरक?
लिटल बिट फरक आहे थोडासा त्याच्यामध्ये, एकदम थोडासा फरक आहे. थोडं स्पायसी फूड आहे तिकडे, तिकडे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार, आणि इथे आपलं थोडं लाईट तर असं आहे.